महाराष्ट्र राज्यातील कांदा बाजार भावात वाढ. बघा कांदा बाजार भाव.
खुशखबर आहे ती म्हणजे केंद्रानं बांगलादेश आणि UAE मध्ये कांदा निर्यातीवर आणि निर्यातीला परवानगी दिली आहे. निर्यातीमुळे कांद्याचे दर हे आता वधारण्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी.
चला तर वेळ न घालता बघूया महाराष्ट्र राज्यातील कांदा बाजार भाव. व्हिडिओ पूर्ण बघा, न चुकता. सुरुवात करूया. पिंपळगाव बसवंत आवक 400, किमान दर 1500, कमाल दर 1970, सर्वसाधारण दर 1700. व्हिडिओ पूर्ण बघा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुणे आवक 18,000, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. वडगाव कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1500 रुपये. शेतकरी मित्रांनो, पीक विमा वाटप सुरू झाले आहे. तुमचं नाव यादीमध्ये आहे का? हा व्हिडिओ बघायचा असेल डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनवरती लिंक आहे, जाऊन बघू शकता. पिंपळगाव सायखेडा आवक 5000, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण 1600. संगमनेर आवक 7000, किमान दर 150 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1125. पुणे मांजरी आवक 80, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आवक 2700, किमान दर 600 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुणे खर्डी आवक 7, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये. येवला अंदरसूल आवक 3000, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1870, सर्वसाधारण दर 1750 रुपये. भुसावळ आवक 17, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. सबस्क्राईब करायला विसरू नका रोजच्या बाजारभावासाठी. पिंपळगाव बसवंत आवक 13,000, किमान दर 400, कमाल दर 1900, सर्वसाधारण 1700. लासलगाव आवक 2050, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1760, सर्वसाधारण दर 1600. व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुमचे मनापासून धन्यवाद. चॅनल.